अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील संत्रा फळबागांना अतिवृष्टी पावसामुळे गळती लागली असून यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला आहे मुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने फळबागांना जबर फटका बसल्याचे बोलले जात आहे गेली वीस दिवस पावसाची संततधार व सूर्यदर्शन नसल्याने फळबागांना धोका निर्माण झाला संत्रा व मोसंबी फळांना या संतधार पावसामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने प्रचंड प्रमाणावर संत्रा व मोसंबीची फळे देठापासून गळायला लागल्याने कोट्यावधी रुपयाचे नुकसान निदर्शनास येत आहे शे अशी माहिती शेतकरी रोहित इंगळे यांनी दिली आहे आमच्या चंद्रपूर तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहे वानखळ साहेब आमच्या शेतात येऊन गेलेले आहे आणि त्यांची संपूर्ण जी शास्त्रज्ञ टीम आहे संत्राची ते सुद्धा इथं काल येऊन गेलेली आहे अति पावसामुळे जो फटका बसला संत्रा झाडाला तर त्यानुसार या पद्धतीचं चांगलं संतर आहे ते असं रूपांतर झालं आणि सूर्याचे दर्शन पंधरा ते वीस दिवस नाही आहे सूर्यकिरणाचासुद्धा फरक पडला म्हणजे त्यावर आणि त्यानुसार हे असं संतर होऊन फळगळत आहे पण जेवढेही तांदुरबार तालुका तो अतिच असाच झाला आहे आणि प्रत्येकाच्या शेतात तुम्ही गेले तर संतराची कंडिशन असेच दिसणार आहे ज्या पद्धतीचं संतर असं चांगल्या पद्धतचं आहे ते पंधरा ते वीस दिवसांना असं होऊन खाली वाढत आहे असे झाडं तर असं तर असं तो अर्ध बगीचे अर्धच पकडा त्या आपल्याला कारण अर्ध्याला अर्ध या पद्धतीचं संतर असं होऊन गळून राहिलं तर त्यांना हे शंभर टक्के या वर्षीचे नुकसानीच बाजू आहे संत्रांगला चांगला अनुभव भेटला आपलं आपण जे केलेला खर्च आहे तो जरी निघाला भरपूर म्हणा लोकनायक न्यूज